खेड तालुक्यातील गेल्या चार पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने चांदी हिरे मोती दागिने नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर, नऊ आठ पाच शून्य नऊ एक नऊ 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 नऊ.
एका त्रेचाळीस व्यक् त्रेचाळीस वर्षीय व्यक्तीला मारहाण होते आणि तो त्रेचाळीस वर्षीय व्यक्ती राजगुरुनगरमध्ये राजगुरुनगर पोलीस स्टेशनमध्ये येऊन सांगतो की त्याच्या पत्नीचे अपहरण होते आणि ते अपहरण त्या मुलीच्याच घरच्यांनी केलेलं आहे.
साहेबांचं आलं का? आलं का आपल्याकडे P D F P D F आली का?
आपल्यासोबत राजगुरुनगरच्या ए पी I आहेत पोलीस स्टेशनच्या, आपण त्यांच्याशी विचारू. मॅडम, काय विषय आहे, काय घटना घडली आहे नेमकी?
काल दिनांक तीन आठ पंचवीस रोजी आपल्याला खरपुडीचे जे आपले फिर्यादी आहेत गोसावी, त्यांच्याकडून अशी तक्रार मिळाली की एक वर्षापूर्वी त्यांचा एक आंतरजातीय एका अठ्ठावीस वर्षीय महिलेशी विवाह झाला होता आणि त्या विवाहाला तिच्या घरच्या नातेवाईकांचा मुळातच सुरुवातीपासून विरोध होता आणि त्यामुळे त्यांनी बरेच वर्षभराच्या काळामध्ये तिला परत आणण्याचे प्रयत्न केले, परंतु तिची मानसिकता परत यायची नसल्यामुळे आणि ती तिच्या निर्णयाशी ठाम असल्यामुळे त्यांनी शेवटी काल तीन आठ पंचवीसला सव्वा एकच्या सुमारास त्या मुलीच्या राहते म्हणजे तिच्या सासरी फिर्यादींच्या घरी जाऊन त्या मुलीला तिची इच्छा नसताना जबरदस्ती सोबत घेऊन गेले आहेत. सोबतच फिर्यादींना मारहाण झालेली आहे आणि एक दहा ते पंधरा अनोळखी इसम आणि तिचे नातेवाईक यांच्याविरुद्ध आपण खेड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे.
नेमकं जे फिर्यादी आहेत त्यांचं वय आहे त्रेचाळीस आणि ज्या मुली त्यांची जी पत्नी आहे त्यांचं वय अठ्ठावीस आहे. या विषयाचे धागेदोरे कुठल्या वेगळ्या वळणापर्यंत जात आहेत का?
नाही, जरी त्यांच्या दोघांच्या वयामध्ये त फार मोठी तफावत असली तरी फक्त एक आंतरजातीय विवाह आणि हा एक त्याच्या मागे एक अँगल दिसतो, कारण आंतरजातीय असल्यामुळे तिच्या घरच्यांचा विरोध दिसतोय. अजून कुठलेही दुसरे फॅक्ट्स ह्याच्यामध्ये काही समोर आलेले नाही आहेत.
आपण अद्याप किती आरोपी अटक केलेत आणि नेमकी काय प्रोसेस चालू आहे?
अजून याच्यामध्ये तपास चालू आहे. आपल्याला आतापर्यंत आरोपी आपण कुठलाही ताब्यात घेतला नाही, पण आपण बरेच साक्षीदारांनी व्हिडिओमध्ये व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये अनेक व्यक्तींची आपण ओळख पटवलेली आहे आणि त्यांच्याकडे आपण तपास आपला सुरू आहे.
राजगुरुनगरमध्ये या ज्या घटना काही गेल्या मागील काळापासून घडतायत या अत्यंत वेगळ्या पद्धतीच्या घडायला सुरुवात झालेली आहे. मात्र राजगुरुनगर पोलीस स्टेशनचे काही अधिकारी जरी त्या विषयाचा संबंधित तपास करतही असतील, या घटना थांबणार कधी व नागरिकांना कायदा व सुव्य सुव्यवस्थेचे राज्य मिळणार कधी याच्याकडे मात्र नागरिकांचे नक्कीच लक्ष असेल. कॅमेरामन वैभव वाघमारेसह Siddhesh Karnawat, Focus Maharashtra, Rajgurunagar.
Hello sir, Jai Hind sir, P D F मला.
आता आपल्या सर्वांच्या आवडत्या नवरंग कलेक्शन अँड टेलर्समध्ये खास पंधरा ऑगस्ट गणपती, नवरात्री, दसरा व दिवाळीसाठी उपलब्ध आहेत खास ऑफर्स. पाच हजारमध्ये कोणतेही दहा शर्ट, चार हजार पाचशे मध्ये कोणत्याही पाच पॅन्ट, पंधरा हजारामध्ये तब्बल दहा लिनन शर्ट, तसेच नवरंग होलसेल हबमध्ये फक्त दोन हजार नऊशे मध्ये चार जीन्स तर एक हजार पाचशे मध्ये पाच टी शर्ट उपलब्ध. आमचा पत्ता मार्केट यार्ड जवळ, राजगुरुनगर. संपर्क नऊ नऊ सात शून्य सात एक चार सहा एक सहा, नऊ पाच सहा एक नऊ दोन नऊ दोन दोन आठ.